माथेरानमध्ये ई रिक्षा चालू झाल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांसाठी, गावातील स्थानिक लोकांसाठी, वयोवृद्ध लोकांसाठी तसेच पर्यटकांसाठी त्यांचा पुरेपूर फायदा होत आहे. परंतु कुठेतरी हात रिक्षा ओढणारा वर्ग ई रिक्षामुळे उपाशी मरत आहे. याची पण दखल कोण घेणार आहे की नाही? गेले पस्तीस चाळीस वर्ष हातरिक्षा ओढून स्वतःच्या रक्ताचं पाणी करून स्वतःच्या पोटाची ताण भूक न बघता गावातील लोकांना व पर्यटकांना दिवस रात्र सेवा देऊन पूर्ण आयुष्य हातरिक्षा ओढण्यात घालवले आहे. आज देखील हातरिक्षा ओढून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. परंतु ई रिक्षा चालू झाल्यामुळे हात रिक्षा ओढणारा वर्ग बेरोजगार झालाय. त्यामुळे त्याच्यावर व त्याच्या कुटुंबावर उपासमार झाली आहे. या विषयावर त्यांना कोण न्याय देणार आहे की नाही? आजच्या युगात देखील माणूस माणसाला हातगाडी बसून ओढत आहे, हे कितपत योग आहे? यावर प्रशासन काय विचार करणार आहे की नाही? का त्यांना आयुष्यभर हातरिक्षा ओढूनच आपलं आयुष्य संपावं लागणार आहे? प्रशासनाने हातरिक्षा ओढणाऱ्यांची तीन महिन्यांपूर्वी दखल घेतली असून अजूनपर्यंत त्यावर विचार का केला जात नाही? या गोष्टीची चिंता हात रिक्षा ओढणाऱ्यांना लागली आहे. परंतु आमची प्रशासनाला एकच विनंती आहे की माथेरानमध्ये जी अमानवी प्रथा चालू आहे ती लवकरात लवकर बंद करून हात रिक्षा ओढणाऱ्यांना पण ई रिक्षा देऊन त्यांचं पुनर्वसन करावं.
माझे नाव आलू महादू पारधी, खाली बोरगावमध्ये राहतो. तिथून दोन ते तीन तास मला वरती यायला लागतो. मी रिक्षाचा व्यवसाय करतोय. त्याच्यामध्ये आता ही रिक्षा चालू झाली, तिथून आमचा धंदा कमी झालाय. तिथून आम्हाला काय मिळकत जास्त भेटत नाही. त्याच्यामुळे आम्हाला ही रिक्षा मिळावी हेच आमची अपेक्षा आहे.
माझा रि मालक रिक्षा ओढत होते, त्यांचं आजारपणानं निधन झालं. माझं खायची पंचायत आहे. आता मला खायला कोण माझं कमवतं नाही आहे, माझ्या मुली आहेत. तर मला प्रशासनानं ही रिक्षा द्यावी, त्याच्यावर मी पोट भरू शकत. मला.
सदर रिक्षावाला हा माझा विद्यार्थी आहे आणि त्यांनी किती वर्ष रिक्षा ओढते. माणसाने माणसाला ओढू नये हे माझं आत्मविश्वासाने मी सांगतो. आणि ही प्रथा मात्र चालू आहे. त्यांच्यासाठी स्पेशल ही रिक्षा परमिट मिळावं लवकर. गरीबातला गरीब माझा विद्यार्थी आहे, ताबडतोब ते का न्याय द्यावा.
मी अंबालाल हरी वाघेला, मी हात रिक्षाचा व्यवसाय करतो. तरी मी पस्तीस ते चाळीस वर्षापर्यंत मी रिक्षाचा धंदा करतो. तसे आमची ही ई रिक्षा आल्यापासून आम्हाला धंदा काय मिळत नाही. पाचशे सहाशे रुपयात पण बसत नाही. सगळे लोक पस्तीस रुपयामध्ये होतात. आता आमची वेळ अशी आलेली आहे, उपासमाराची वेळ आलेली आहे. तसं आमचं लाईट बिल, पाणी बिल, घराचा व्यवसाय सगळा ठप झालेला आहे. तरी आम्हाला लवकरात लवकर आम्हाला ई रिक्षा मिळावी हे सरकारला निवेदन आहे.
Bureau report, Karjat live.